श्रीगुंदा बैलगाडा संघटनेच्या भव्य अशी बैलगाडा शर्यतीचे आयोजन करण्यात आले होते या शर्यतीमध्ये एकूणच सात बक्षिसे वितरण करण्यात आले यामध्ये प्रथम क्रमांक जय हनुमान यांच्या अनुकेत युवराज जाधव बारामती यांना मिळाला तर द्वितीय क्रमांक जय हनुमान संग्राम ग्रुप यांना मिळाला तर तृतीय क्रमांक श्री मोर्या प्रसन्न ग्रुपला तर चतुर्थ क्रमांक श्री मोर्या प्रसन्न अनिकेत कांचन यांना मिळाला आहे तर पाचवे बक्षीस श्रद्यस अरिकीत कांचन मोरगावकर यांना मिळाला तर सहावे बक्षीस वेदपार्थ अभिजित वागस्कर यांना तर सातवे बक्षीस श्रीगोंदा येथील सद्दाम जकाती यांना मिळालाय अतिशय भव्य स्वरूपात या बैलगाडा शर्यतीचे आयोजन करण्यात आले होते आयोजकांकडून अतिशय योग्य नियोजन केले असल्याचे स्पर्धकांनी यावेळी सांगितले जवळपास चार पाच हजार प्रेक्षक या ठिकाणी स्पर्धा पाहण्यासाठी होते यावेळी बक्षीस स्वरूपात ज्यांनी मदत केली सर्वांचे आभार आयोजकांनी मानले दीपक पिंपळे युवा उद्योजक विनंती कृपया आपण अकरा हजार रुपयाचं बक्षीस सिद्ध करून दिले ताशिर नगराध्यक्ष आदरणीय मनोहर दादा पुन संग्राम ग्रुप आणि एक नंबर जय हनुमान आणि युवराज जाधव बारामती यांनी उपलब्ध राहायचे चला आणि प्रदीप जी आउटी साहेब या सर्वांनी मिळून कृपया आपण स्टेज वरती येते चला आणि देण्यासाठी आणि यानंतर एक नंबरच आणि आपल्या सर्वांसाठी आनंदाची बातमी देतो ह्या वर्षी हे बैलगाडा शर्यतीचं रात्री दिवशी परत एकदा पुढच्या वर्षी म्हणजे वर्ष दुसरे ही बैलगाडा शर्यत होणार आहे मी रोहित रमेश गोंधळी चोवीस मैदान आत्ता पार आहे मैदान पूर्णपणे व्यवस्थित आणि शासनाच्या नियमानुसार पार पडलेला आहे ह्याच्यात आपण सात बक्षीस ठेवले होते पहिले एक्कावन हजार होतं दुसरं एकतीस हजार रुपये होतं तिसरं एकवीस हजार होतं आणि चौथ पंधरा हजार आणि पाचवं अकरा हजार सहावं सात हजार आणि सात व पाच हजार असे आम्ही बक्षीस वितरण सात बक्षीस वितरण केलेले आहेत त्यांच्यासोबत त्यांना ढाली आणि ट्रॉफी दिलेल्या आहेत की मैदान पाहिला जवळपास नाही म्हणलं तरी चार ते पाच हजार प्रेक्षक आलते सो बाहेरून आलते आपल्या गावातले आलते जेवढे बैलगाडा प्रेमी जेवढे बैलगाडा बैलगा शौकीन येत बैलगाडा मालक जवळपास बैलगाड्या मालक बैलांची संख्या किंवा बैलगाडीची संख्या जवळपास शंभरच्या आसपास आपल्या माहितीला पहिल्याच वर्षी आली अठ्ठ्याऐंशी गाड्या आल्या होत्या अठ्ठ्याऐंशी गाड्यांमध्ये एकूण एकवीस गट पळाले एकवीस गटामध्ये आदत बैलांचे एक आदत आणि एक बैल असे अकरा गट पळाले व एक दुसरा एक बैलचे दहा गट पळाले या एक आदत एक बैल आणि एक दुसा एक बैल असे टोटल एकवीस गट पळाले त्यामध्ये सात सेमी झाले एक आदत एक बैलचे चार सेमी झाले तसेच एक दुसा एक बैलचे तीन सेमी झाले सात सेमी मधून सात गाड्या पळून वरती आल्या सात सेमी सात गाड्यांचा सात गाड्यांची एक फायनल झाली या फायनल मधून सात बक्षीस सात जणांना वितरण करून दिले या व्यतिरिक्त पुढच्या वर्षीचं मैदानाचं हे नियोजन आजच बाकीच्या वरिष्ठ मंडळींशी बोलून पुढच्या वर्षीच्या मंदिर मैदाना पुढच्या मैदानाचं हे नियोजन आजच केलेलं आहे पुढच्या वर्षी भैरनाथ यात्रेच्या तिसऱ्या दिवशी आमचं ग्रामदैवत भैरनाथ यात्रेच्या तिसऱ्या दिवशी मैदान हे याच पद्धतीने श्रीगोंदा केसरी असं होईल आजच्या मैदानासाठी ज्यांनी ज्यांनी आमच्या आम्हाला बक्षिसाच्या रूपाने सौजन्य दिलं तसेच फुलना फुलाची पाकडी म्हणून काही बऱ्याच लोकांनी आम्हाला सहकार्य केलं अशा सर्वांचे आमच्या बैलगाडे प्रेमींच्या तरीच बैलगाडा संघटनेच्या वतीने सर्वांचे आभार मानतो व असं सहकार्य आमच्यावरती राहू दे अशी विनंती करतो शे मैदाना आम्हाला अचानक कळले आमचा पहिराही नव्हता आम्ही एका रात्रीत पहिरा केला गाडी जुळावली गाडी भाड्याने सांगितली की ते सकाळी आम्ही आलो हे सगळं क्रेडिट आमच्या डायवरला आहे डायवरनी पहिरा केला दशरथ पाटील त्यांनी पहिरा केला त्यांनी गाडी जुळवली ते म्हणले मी माझ्या पद्धतीने गाडी आणणार तुम्ही कोणी काय बोलायचं नाही जे ते बोलले ते आम्ही केले आणि त्यांनी आम्हाला एक नंबर करून दिला त्यांच्या म्हणण्याप्रमाणे सगळे झाले एक नंबर त्यांनी करून दिला आम्हाला माझं गजनी पाटील गाव खंडज ड्रायव्हर आहे मी शे रात्री अचानक मी पायरा जोडावला आणि गाडी इतकी छान पळाली गटाला शेमीला फायनलला शी शे मला कॉन्फिडन्स होता की गाडी फायनल करणार आहे म्हणून पण मी रात्री पायरा केला अचानक श्या वासराचे दोन तीन गुलाल मी केलेले आहेत श्या बाईलाचा पहिल्यांदा मी फेरा काढला होता गुलाल का शंभू रणजित परत यांचा शंभू गुणावर त्यांचं गाव आहे आणि हा अनिकेत जाधवांचा शिरवली गाव कसं मनात काय असतं मनात अशी धाकधुकी असते की काय होईल काय नाही परंतु एकदा गाडी सुटली का नाही की आम्ही आमच्या ह्याच्यातनं गाडी हमतो म्हणजे कुठला का डायव्हर असताना काय भीती अपघाताची भीती काय असते अपघाताची भीती आता वेळ काळ बघूनच सगळं करा हा बैल बैल खातीशी असल्यावरती मग नाही काय वाटत तसं पण तालुका फलटण जिल्हा सातारा लगेच Uh, काय आज श्रीगोंद्यामध्ये बैलगाड्यात आयोजित केली होती तुमच्या बैलगाडा गाडाचा पहिला नंबर कसं वाटतं काय uh, uh, खूप आनंद होतोय बऱ्याच दिवसापासून प्रथम क्रमांक मिळत नव्हता हो आतापर्यंत बरेचसे गुलाल झाले आम्हाला पण प्रथम क्रमांकाचं पारितोषिक कधी भेटलं ना आणि त्याचं मानकरी पण नव्हतं म्हणजे असायचो आम्ही पण खाली तीन चार पाच नंबरमध्ये असायचो पण प्रथम क्रमांक आज पहिल्यांदाच मिळाला त्याचा खूप आनंद होतो आयोजन केलं होतं आयोजकांचं बद्दल काय म्हणते आयोजकांनी इतकं खूप सुंदर असं नियोजन केलं होतं म्हणजे आमच्या फलटण तालुक्यामध्ये अगदी सातारा जिल्ह्यामध्ये पण असे नियोजन होतात पण त्यापेक्षा अतिशय सुंदर असं आम्हाला आज श्रीगोंदा केसरीमध्ये हे नियोजन पाहायला भेटलं काय बैलांचं नाव काय आणि एकंदरीत बैलांची जोपासना कशी का जोपासना म्हणजे हा माझा भाव आहे विशाल हा याचं सगळं देखभाल त्याच्याकडे असते सगळी त्याचं चारा खाणं पिणं सगळं ते तोच बघत असतो जोपासना काय नाही त्याला रोज सकाळची हिरवा चारा किंवा पशुखाद्य जे काय असेल ते सगळं ते पाणी त्याला व्यायाम द्यायचं पवनी घालायचं हे सगळं नियोजन याच्याकडेच राहतं माझं नाव प्रशांत बाळासाहेब विहाळे गाव खडकी तालुका करमाळा जिल्हा सोलापूर आपला आज बैलगाडी शर्यत होती कितवा नंबर आला आपल्या गाड्याचा आपला चतुर्थ क्रमांक आला चतुर्थ क्रमांक ह्याच्या आधी किती वेळा आपण गाडी अशा स्पर्धेमध्ये उतरवली होती काय अनुभव आहे आपला आपला अनुभव गाड्या बऱ्याच वेळेस ह्याच्या आधी चार पाच वेळेस गुलाल केला बैलाने एक नंबर बी केला दोन नंबर चार नंबर ही थोडंफार चालूच असतं महाग पुढं गाडी गोलाला राहणं एवढं सोपं नाही काय काय वाटतं एकंदरीत आता जे संगोपन करता यांचं कसं होत काय कसं होतं काय बारकेला अकराला सांभाळल्या सांभाळावं लागतं त्याला काय सांभाळ केल्याशिवाय ही होत नाही पळत नाही सगळ्या गोष्टी होत नाही होतं नियोजन कोणा अन्याय नाही काय नाही काय नाही जसं आहे तसं एक नंबर झालंसर मैदान झालं आता पुढची एक नंबर करण्यासाठी ह्याच्या आधी बी एक नंबर झालेला आहे काय तर अजूनही प्रयत्न चालूच आहे आज श्रीगोंदा या ठिकाणी श्रीगोंदा केसरी दोन हजार चोवीस भव्य अशा बैलगाडा शर्यतीचं आयोजन राहुल वडोळकर आणि मित्रमंडळाच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेलं होतं खरंतर श्रीगोंद्यातील बैलगाडी स्पर्धेमधली ही पहिली स्पर्धा आहे श्रीगोंदा शहरामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणावर आज बाहेरच्या जिल्ह्यातून बैलगाडा मालकांनी हजेरी लावली आणि संपूर्ण दिवसभरामध्ये अतिशय चांगल्या प्रकारची स्पर्धा या ठिकाणी पार पडली गेली दहा वर्ष बैलगाडा शर्यतीवर मान्य सर्वोच्च न्यायालयाने बंदी घातलेली होती परंतु आपण अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या माध्यमातून बंदी उठवण्यासाठी प्रयत्न केले आणि आज बैलगाडा शर्यती चालू झाल्यामुळे ग्रामीण भागामध्ये अर्थकारणामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरचे चांगले बदल झालेले आहेत शेतकऱ्यांचा हा छंद आहे आणि यामुळं गो गोवंश असेल देशी गोवंशातील जे बैल गायी असेल यांचं अतिशय चांगल्या पद्धतीने जतन संवर्धन होण्यास या शर्यतीमुळे मदत होते भविष्यात ही शर्यत श्रीगोंद्यात खूप मोठ्या प्रमाणात आयोजित होईल अशी मी अपेक्षा या ठिकाणी निश्चित व्यक्त करतो आणि आज ज्यांनी या शर्यतीमध्ये प्रथम क्रमांक मिळवला त्या अशा सर्व विजेत्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो धन्यवाद जनजागर मराठी साठी गणेश कांबळे श्रीगोंदा